तर पवारांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावलेला आहे. पवारांनी केलेल्या शिंदेंच्या कौतुकाने राऊतांनी आगपाखड केली आहे. पवारांवरील विधानानंतर राऊतांवरती चौफेर टीका केली जाते. अलीकडच्या काळात नागरी प्रश्नांची जाण असणारा नेता म्हणून Eknath Shinde यांची ओळख आहे. त्यांनी महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी भरीव काम केलंय. शरद पवारांचं हे वाक्य संजय राऊतांना चांगलंच झोंबलंय. त्यांनी थेट नेहमीच्या त्यांच्या शैलीत पवारांवर टीका केली आहे. संजय राऊतांनी शरद पवारांसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर राऊतांवरच चौफेर टीका झाली आहे. मंगळवारी नवी दिल्लीमधील महाराष्ट्र भवन सदनामध्ये झालेल्या एका विशेष कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रपगटाचे अध्यक्ष शरद पवारांच्या हस्ते Eknath Shinde यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं कौतुकही केलं. शरद पवारांनी Eknath Shinde यांचा सन्मान करावा, त्यांचं कौतुक करावं, नेमकी हीच बाब संजय राऊत यांच्या पचनी पडली नाही. त्यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत टीका करताना शरद पवारांना लक्ष्य केलंय.
Eknath Shinde यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे. पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे. माननीय पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या 30 वर्षामध्ये शिवसेनेनं केलं. त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो, ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला. सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते, अनेक पदांवरती होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती. Eknath Shinde ठाण्याच्या राजकारणात फार उशीर आले. पवार साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे, ते त्यांना माहिती द्यायला जातील. आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन.
Sharad Pawar महाविकास आघाडीचे नेते आहेत. खास करून पवार राऊतांचं श्रद्धास्थान आहेत. त्यामुळे या टीकेनंतर रोहित पवारांनी ट्विट करून राऊतांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवार म्हणतायत, पवारांनी मतभेद कधीही अडसर ठरू दिले नाहीत.
महाराष्ट्राची सामाजिक वीण अधिक घट्ट करण्यावर त्यांनी भर दिला. भाजपाने मात्र महाराष्ट्राचं राजकारण कलुषित केलंय. शरद पवारांवर टीका करणाऱ्या संजय राऊतांवर शिवसेनेच्या नेत्यांनी हल्लाबोल केलाय.
खरा मूळ पोटसूळ काय आहे, तर Sharad Pawar साहेब त्या व्यासपीठावर आले. Sharad Pawar साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये असताना, त्याचे नेते असताना Eknath Shinde साहेबांचा सत्कार केला आणि नुसता Eknath Shinde साहेबांचा सत्कार केला नाही, तर Eknath Shinde साहेबांचं कौतुक केलं. स्वतःचं कौतुक होत नाही, स्वतःचे सत्कार होत नाही, म्हणून कदाचित हा पोटसूळ असावा.
आता Sharad Pawar साहेबांनाच राजकारण कळत नाही इथपर्यंत बोलायची मजल किंवा Sharad Pawar साहेब काय राजकारण करतात याचा आम्हाला चांगल्या प्रकारे डाव कळतो असं बोलणं, मला वाटतं हे उबाठा गटाच्या प्रवक्त्याला ही पुन्हा असलेली आघाडीमधली धुकधुक जी आहे, मुळात ही महाविकास आघाडी राहिलीच नाही, परंतु जी काय धुकधुक होती त्याला सुद्धा आता विझवण्याचं काम संजय राऊतने केलेलं आहे.
रोज उठून विरोधकांवर शाब्दिक बाण सोडणाऱ्या संजय राऊतांना लक्ष्य करण्याची संधी भाजपासह त्यांच्या विरोधकांनी सोडली नाही. राऊतांच्या पवाराविरोधी वक्तव्यावर सर्व पक्षातून राऊतांविरोधात प्रतिक्रिया उमटल्यात.
आतापर्यंत मला हे वाटत होतं की Sharad Pawar साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता. आता संजय राऊत Sharad Pawar साहेबांना सल्ले द्यायला लागला आहे. खरं तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा सल्ला आता पवार साहेब घेतील का? संजय राऊत पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत. त्यामुळं खरं तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. त्यामुळे Uddhav Thackeray आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही. ते का चिडचिड करतात मला माहीत नाही.
अजून राऊत साहेबांना मला असं वाटतं राजकारण शिकायला अवधी आहे का? शेवटी पवार साहेबांनी 50 वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं आहे. ते या देशाचे मोठे नेते आहेत, प्रमुख नेते आहेत. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना जो पुरस्कार दिला तर तो अर्थातच महादजी शिंदेच्या मला वाटते नावाचा तो पुरस्कार होता. आणि पुरस्कार कोणी द्यायचा कोणी स्वीकारायचा हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो. आता संजय राऊतांना अद्याप तो पुरस्कार मिळाला नाही, त्यामुळे त्यांच्या मनात खंत असेल म्हणून ते बोलले.
कधी कधी काय होतं, गुगली टाकलेली कळत नाही माणसाला, म्हणून त्याला गुगली म्हणतात.
म्हणजे कौतुक करताना शरद पवारांनी गुगली टाकली असं म्हणायचं आहे?
मी तुम्हाला क्रिकेटचं तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं की गुगली यालाच म्हणतात की जी कळत नाही त्याला गुगली म्हणतात. त्यामुळे कधी टाकली असेल, कळली असेल, नसेल, मला माहीत नाही.
दिल्लीत झालेल्या या पुरस्कार सोहळ्यात Eknath Shinde यांनी पवारांची गुगली कोणाला कळत नाही असं विधान केलं होतं. राजकीय पटलावर शरद पवारांच्या या गुगलीने आता थेट संजय राऊतांचीच विकेट निघाली आहे. Bureau report, Jai Maharashtra news.